मिरजेत प्रेमाच्या जाळ्यात ओढून लुटणाऱ्या महिलेच्या आणखीन दोन साथीदारांना जेरबंद, अटक आरोपींची संख्या पाचवर गेली. आणखीन तिघांना ब्लॅकमेल करून लाखो रुपयाला लुटल्याने पोलिसात तक्रार. सोशल मीडियाद्वारे मैत्रीचा बहाणा करून तरुणांना खोट्या प्रेमाच्या जाळ्यात ओढून लुटणाऱ्या हनी ट्रॅप टोळीला मिरज पोलिसांनी जेरबंद केलंय. कोल्हापुरातील अडतीस वर्षीय तरुणाला दोन लाखांचा गंडा घातल्याप्रकरणी एका महिलेसह तिच्या दोन साथीदारांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं होतं. या प्रकरणी गुन्हा दाखल झाल्यानंतर महिलेच्या आणखीन दोन साथीदारांना जेरबंद करण्यात मिरज शहर पोलिसांना यश आलंय. हा गुन्हा दाखल झाल्यानंतर मिरज शहर पोलीस निरीक्षक किरण चौगुले यांनी निर्भीडपणे तक्रारदाराने पुढे येण्यास आवाहन केलं होतं. या आवाहनाला प्रतिसाद मिळालेला असून हनी ट्रॅपमध्ये लूट झालेल्या आणखीन तिघांनी मिरज शहर पोलिसात तक्रार दिली आहे. त्यातील एका व्यक्तीला साडेतीन हजार, दुसऱ्याला वीस हजार, एकाला दोन लाख रुपये रक्कम घेऊन या हनी ट्रॅप टोळीने लुटलं आहे. हनी ट्रॅपमधील मुख्य सूत्रधार महिला, तिचा साथीदार समीर अकबर कच्ची, रशीद हरुण शेख यांना अटक करण्यात आली होती. महिलेचे आणखीन दोन साथीदार मोहसिन सलीम शेख, फिरोजबाबू मुल्ला याचा पोलिसांनी शोध घेऊन त्यांनाही जेरबंद केलं आहे. आरोपींना न्यायालयात हजर केले. त्यांच्या पोलीस कोठडीमध्ये दोन दिवसांची वाढ न्यायालयाने केली आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक भैरवनाथ पाटील करत आहेत. Bureau report, S B N Marathi, Miraj.